श्रीपाद प्रभू व भक्त गुरुचरणाची भेट. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. वल्लभेश्वर व त्याची पत्नी शंकरभट्ट व सुबन्ना शास्त्री एकत्र बसून श्रीपादांच्या लीला आठवून एकमेकांशी बोलत असताना इतक्यात सुबन्ना शास्त्रीचे दूरचे भाऊ लिंगन्ना शास्त्री तेथे आले. ते वेदपारंगत होते. लिंगन्ना शास्त्री सांगू लागले, मी पितृतर्पणासाठी पादगया क्षेत्र असलेल्या पिटिकापुरम क्षेत्री गेलो. आमच्या आजोबा कर्मठ ब्राह्मण होते. खरे तर ते खूप धनवान होते, पण कंजूष होते. शास्त्रामध्ये अडीअडचणींसाठी अनुकूल अर्थ काढून वितंडवाद घालवीत जगणारे होते. उदार पितृदेवतेच्या तृप्तीसाठी दशविधी दान यथाशक्ती द्यावे या यथाशक्ती शब्दाचा आधार घेऊन ते स्वल्पद्रव्याने काम भागवीत असत. श्राद्धासाठी लागणारे भोजन अनावश्यक आहेत, पण असे पण म्हणत असत, श्राद्धाच्या नावाखाली ब्राह्मण खूप जेवतात, ज्यामुळे आपले घर धुवून निघेल की काय या काळजीने ते व्याकुळ होत असत. कालांतराने ते वारले. माझे वडीलही त्यांच्यासारखेच होते. त्यांनाही काळाने गिळंकृत केल्यानंतर मी मात्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे खरोखर मला झेपेल त्याप्रमाणे अक्षरशः यथाशक्ती श्राद्ध कर्म करीत असे. लिंगन्ना शास्त्री म्हणतात, पण एकाएकी माझ्या घरी अघटित घडायला लागले. कारणाविना कलह होऊन मनशांती नष्ट झाले. एरवी शांत व सज्जन असलेले आप्त माझ्या घरी येऊन भांडण करीत.
माझी पत्नी माझ्यावर रागून माहेरी गेली. मी झोपलो असताना माझ्या मुलाने माझ्या छातीवर बसून गळा दाबण्याचा प्रयत्न केला. सून खूपच टोचून बोलायची. म्हणायची, तुमच्या वयाचे सगळेच स्मशानात गेले, तुम्ही केव्हा जाणार? माझी मुलगी म्हणायची, माझे कुठल्या जन्मीचे पाप आहे की मी तुमच्यासारख्या दरिद्री बापाच्या पोटी जन्मले. माझा जावई तर तिरकोच बोलून माझ्या हृदयाला घरेच पाडीत असे. तो म्हणायचा, आमच्याकडची नोकर माणसे चांगली नाहीत, तुम्हीच आमच्या घरी कामे का करीत नाही? गुराढोरांचे काम बघत जा, कधी जमले तर तुम्ही ब्राह्मण म्हणून गावात श्राद्धकर्म करत जा. आम्ही उपाशी राहू, पण तुमचे बकासुराचे जेवण तयार ठेवत जाऊ. नाहीतर स्वयंपाक करून तुम्ही आधी जेवून घ्या, उरलेले आम्हाला देत जा. हे उपहासात्मक बोलणे गुरुलिंगांना असह्य व्हायचे. माझे जगणे कठीण झाले होते. जीवनात माधुर्य असले तरच त्या जीवनाची आसक्ती वाटते. माझ्याविषयी कुणालाही प्रेम व जिव्हाळा नव्हता. त्यामुळे लिंगण्णा शास्त्री म्हणतात, मला जीव नकोसा वाटून आत्महत्या करावी असे वाटे, पण आत्महत्येमुळे पिशाच्च योनीत जावे लागेल ही पण भीती होतीच. माझ्या मरणानंतर माझी अंत्यक्रिया शास्त्रोक्त पद्धतीने होणार की नाही ही स्पष्ट कल्पना आली होती. एकदा लिंगण्णा शास्त्री गोठ्यात गुराढोरांचे काम आटोपून गोठ्यातच जेवणाची वाट बघत बसले होते. माझ्या सुनेने शिळे पाके वास आलेले किडे पडलेले अन्न एका ताटात काढून आणले व वाडग्यात भाताची पेज ठेवली. काम करून लिंगण्णा शास्त्री इतके थकले होते की ते अन्न पाहून रडण्याची ताकद देखील त्यांच्यात नव्हती. माझ्या भोवताली वावरणारी माणसे खरी की मायावी हेच मला कळत नव्हतं. तेवढा विचार करण्याची शक्तीही नव्हती. हेच अन्न खाणे मला भाग होते. इतक्यात त्या गोठ्यामध्ये एक अवधूत आले. दयार्द्र दृष्टीने ते माझ्याकडे बघत होते. मला मात्र वाटत होते की मी त्यांना युगानयुगे ओळखीत आहे.
मी त्यांच्या दिव्यचरणावर पडून त्यांचे दिव्यचरण छातीशी लावून ओक्साबोक्शी रडू लागलो. अवधूताने आपला दिव्य हात त्या अन्नाला लावताच ते अन्न नाहीसे होऊन ताटात गोड शिरा दिसू लागला. त्यातील थोडा अवधूताने खाल्ला व बाकीचा म्हणजे लिंगण्णा शास्त्रींना खायला दिला. तो प्रसाद खाताच माझ्यात वेगळेच बळ येऊ लागले. अवधूत म्हणाले, ईशान्य कोपऱ्यामध्ये खड्डा खण. मी तसे खोदले असता त्यातून दोन कुत्र्याचे सापळे निघाले. मी ते बाहेर फेकले. नंतर अवधूतांनी वाडग्यातील भाताची पेज त्याच्यावर टाकायला सांगितली. लिंगण्णा शास्त्रीने तसेच केले व खड्डा बुजवला. अवधूत म्हणाले, तुझी पिशाच्च बाधा नाहीशी झाली. तुझ्या घराची ही स्थलशुद्धी झाली आहे. हळूहळू आता परिस्थिती पालटणार आहे. सर्व चांगले होईल. पिटिकापूरवरून तुला बोलावणे आले आहे. तू ताबडतोब तिकडे जाण्यास निघ. रस्त्यात तुझी सर्व सोय होईल. आपण आता पिटिकापुरातच भेटू, असे म्हणून अवधूत अंतर्धान पावले. मी घरातल्या कुणालाच न सांगता नेसत्या वस्त्रानिशी निघालो. बरेच अंतर पार केल्यावर संध्याकाळ झाली. एका आंब्याच्या झाडाजवळून जात होतो. तितक्यात त्या शेतीच्या मालकाने मला आदरपूर्वक बोलावले व गोड फळे खायला दिली. माझी भूक मिटली. मी ती रात्र त्यांच्याच घरी घालवली. मी ते म्हटले आणि मी होकार दिला. दुसऱ्या दिवशी स्नानसंध्या आटोपून मी निघणार होतो. त्यांनी नूतन वस्त्रे व दक्षिणा दिली. अवधूत म्हणाले तसेच झाले. ते पाहून लिंगण्णा शास्त्रींना आश्चर्य वाटत होते. तेव्हा तो शेतकरी म्हणाला, अहो, काल दुपारी स्वप्नात येऊन एका अवधूताने सांगितले की संध्याकाळी एक सद्ब्राह्मण तुमच्या घरी तुमच्या शेताजवळून जाईल. त्याचे चांगले आतिथ्य करून त्याला जेवायला व दक्षिणा द्या, नववस्त्र द्या व खायला अन्न द्या. अवधूताने सांगितल्याप्रमाणे आपल्याला दर्शनाचा लाभ झाला. आपली सेवा करण्याचे मला भाग्य मिळाले. मी धन्य झालो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून लिंगण्णा शास्त्रींची खात्री पटली की हे अवधूत सामान्य नाहीत, यांची शक्ती वेगळीच आहे. लिंगण्णा शास्त्री वेदातील ऋचा म्हणत चालले होते. त्यामुळे ते म्हणतात की मला असे वाटले की माझ्या नसानसातून विद्युत प्रवाह वाहत आहे. माझ्या मागून कुणीतरी वेदपंडित येत आहेत. मला जाणवले ते सूर्यसूक्त म्हणत होते. मीही त्यांच्या स्वरात सूर मिळवला. तेव्हा ते पंडित म्हणाले, सूर्यसूक्त फार महत्त्वाचे आहे. त्रेतायुगात भारद्वाज महर्षींनी पिठिकापुरात सवितृका कांटक केले होते. त्यावेळी मी दत्तप्रभूंनी दिलेल्या वचनाप्रमाणे श्री दत्त या पिठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभ नावाने अवतरलो आहे. वेदप्रभू संमत आहेत. वेदपठणाचा अधिकार ब्राह्मणांना दिला असला तरी सर्व वर्णाचे लोक वेदाध्ययन करू शकतात. तुला पिठिकापूरवरून बोलावणे आले म्हणजे तू भाग्यवान आहेस. लिंगण्णा शास्त्रींनी त्या वेदपंडिताला विचारले, श्रीपाद श्रीवल्लभ कोण? मला त्यांचा महिमा ऐकावासा वाटतो. तेव्हा ते म्हणाले, बेटा, श्रीपाद प्रभूंचे दर्शन सर्व पापक्षयकारी असते. ते साक्षात दत्तात्रेयच आहेत. त्यांची जन्मभूमी पिठिकापूर आहे. तात्पर्य श्रोते हो, लिंगण्णा शास्त्री थोर पंडित असून देखील त्यांची सून व मुलगा जावई त्रास देत असत, म्हणून ते श्रीपाद प्रभूंकडे आले. तेव्हा श्रीपाद प्रभूंनी त्यांचे सर्व भवदुःख दूर केले व त्यांचे अवतार कार्य पूर्ण करण्यास पिठिकापूरला पाठवून दिले. असो, सद्गुरू आपल्या भक्तांची व शिष्यांची नेहमीच काळजी घेत असतात. त्यांना संसार सागराच्या गर्तेतून बाहेर काढून सुखात किंवा दुःखात काय तो भगवंताच्या स्मरणामध्ये राहून त्याचाच होऊन तो भक्त गेलेला असतो. नामदेव महाराज म्हणूनच म्हणतात की घ्या रे नाम सुखे प्रेमे अलौकिक, साधने अनेक करू नका. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडली असल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, तुम्ही माझ्या कथा ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.